नमस्कार, आज आपण बनवणार आहे मटकीची रस्सा भाजी. आपण त्यासाठी छान अशी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, ती छान आता धुवून घेऊया. त्यासाठी मीडियम आकाराचा कांदा, एक छोटा टमाटा, अद्रक, लसूण याची आता आपण पेस्ट करणार आहे. आणि थोडेसे शेंगदाणे भाजून घ्यायचे आता आणि थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो, खोबरं, अद्रक, लसूण, थोडेसे जिरे याचं वाटण आता मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये तेल गरम करून कढीपत्ता घातलेला आहे. मस्त कढीपत्ता तडतडला की आपण मसाला घालायचा आहे. मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपला मसाला छान परतलेला आहे. आता त्यामध्ये आपण जे सुके मसाला आहे, कांदा मसाला, गरम मसाला, सब्जी मसाला, हळद, धने पावडर आणि लाल तिखट. तिखट आपण आपल्या आवडीनुसार, आवश्यकतेनुसार घालायचं. आता हे जे मसाले आहेत सुके ते आपण आपल्या जे मसाला परतून घेतलेला आहे त्याच्यात घालायचा आणि मस्त जे आहे मसाला आपण परतून घेऊया. आपला मसाला परतून झालेला आहे. थोडेसे मीठ घालायचे. आता जी आपली मोड आलेली मटकी आहे ती आपण ह्या मसाल्यामध्ये छान अशी आता घालून घेऊया. आता आपण मटकी घातलेली आहे मस्त छान अशी. आता आपण ही जी मटकी आहे मसाल्यामध्ये परतून घेऊया आणि आवश्यकतेनुसार आपण पाणी घालूया. आता आवश्यकतेनुसार पाणी घातलेलं आहे. छान चवीनुसार मीठ घालून आपण मस्त एक मटकी शिजवून घेऊया. छान एक दहा पाच ते दहा मिनटं उकळी येईपर्यंत आपण जे आहे आपली मटकीची जी भाजी आहे शिजवून घेऊया. आणि छान अशी हिरवी कोथिंबीर घालून आपली जी भाजी आहे तयार होत आहे. आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण मस्त आपण बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची. बघू शकता छान आपली भाजी झालेली आहे, मस्त चमचमीत झणझणीत. याची रेसिपी मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तयार आहे आपली मटकीची रस्सा भाजी. हा व्हिडिओ हा व्हिडिओ जर आवड हा व्हिडिओ जर आवडला तर आमच्या Indu's Gavran Tadka या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.